Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's
आता आम्ही पोचलो आहोत रामेश्वरमला आणि आम्ही गजरे लावले आहेत. मम्मी बघा. माही, ये फूल का नाम क्या है?
मल्लिके मल्लिके.
हे फ्लावर्स मल्लिके आहेत आणि हे खूप महाग आहेत फ्लावर्स. आणि इकडचे ब्रायडलसाठी साऊथ इंडियन लोक जास्त करून यूज करतात आणि खूप खूप महत्त्व आहे या फुलांचं. मी तुम्हाला झूम करून ही फुलं दाखवते. हे बघा, उन्हामुळे असा झालाय कलर, पण खूप छान सुगंध येतोय फुलांचा.
रुकते ना दो मिनिट.
तुला कशी वाटली ही फुलं?
खूप छान आहेत. पहिल्यांदाच लावलेत ना आपण हे फुलं.
हा, पहिल्यांदाच लावलेत.
तुम्हारा फोटो अच्छा है.
कारण मोगरा लावला, चाफा लावला, सगळे दुसरे लावले, गुलाब बिलाब सगळं, पण मल्लिके आपल्या इथे भेटत पण नाही.
हा. मल्लिके नाही भेटत आपल्या इकडे, ऑर्डर करायला लागतं.
एवढा सुगंध सुटलाय पूर्ण गाडीमध्ये.
का ये
स्क्रेच
तभी तेरे को पूछा था, तुमने कोई दवा भी नहीं दी, भैया लगाने जा रहे थे।
Find the real,
वो नाव वाव आती है उनके लिए Madurai बहुत चला देखते उनको धीरे
find the real me. So let's go,
हाँ, तो उसको वहाँ से यूट्यूब से बोला जाता है एक दिन का रुकना, आप उधर जाना, उनको शेड्यूल दिया जाता है, वैसा कोई पैसा नहीं होता, पैसा पूरा जेब से खर्चा खर्चा है।
seize the feeling. 'Cause you know
ये जो नाव वाव आती है ना, उनके लिए सिग्नल है रेड पंचायत उनको पता चलता है कि आज डाकू है उसमें ऐसा।
it's time for the meaning. Now we show we're coming to win it.
आता ते जुने लोक काढते ना पहिलेचे गेलेले.
It's me, it's me, it's me, it's real me.
Brahma का मंदिर,
It's me, it's me, it's real me.
Vibhishan का मंदिर, Vibhishan का मंदिर के बाद फिर वो कौन कौन से भगवान है?
It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
पंचमुखी भगवान साक्षात Hanuman ji, उनका कल करेंगे।
It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
वो डाल
It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
आम्ही रामेश्वरमध्ये पोहोचलो आहोत आणि रामेश्वरम मंदिर माझ्या समोर आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे आम्ही रूम घेणार आहोत आणि मार्केटमध्ये फिरणार आहोत आणि सकाळी आम्ही लोक दर्शन करणार आहोत. व्हिडिओवरती बघत राहा, व्हिडिओ माझे तुम्हाला समजेल मी सकाळी कसे दर्शन करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे, उद्या उद्याचा काय प्लॅन आहे. तुम्हाला उद्या व्हिडिओ बघाल तर तुम्हाला समजेल. तुम्हाला मी मंदिर दाखवते. बघा समोर मंदिर आहे आणि हे मार्केटमध्ये इकडे हॉटेल्स आहेत आणि बघूया आम्ही कुठे थांबणार आहोत. आम्हाला रूम भेटली आहे आणि आम्ही नशीब आहे आमचं की आम्हाला मंदिराच्या बाजूला रूम मिळालेली आहे आणि चार जणांना बावीसशे रू बावीसशे रुपयामध्ये रूम भेटली आहे. गाडी पार्किंग पण ते लोकच देत आहेत आणि खूप छान रूम आहे. आमच्या बजेटच्या हिशोबाने आम्हाला खूप मस्त रूम भेटलेली आहे आणि तुम्हाला मी रूम दाखवते. ही बघा रूम आहे आणि आमच्या चौघांना मस्त जागा होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा रूम आम्हाला भेटलेला आहे बावीसशे रुपयामध्ये प्लस पार्किंग, मंदिराच्या बाजूला. आणखीन काय हवं आहे, मस्त. संध्याकाळचं पण जेवण आम्ही बनवणार आहोत, पण मी तुम्हाला नाही दाखवू शकणार संध्याकाळचं जेवण बनवताना. आम्हाला आता मार्केटला जायचं आहे थोडं सामान वगैरे घ्यायला आणि आमचं नक्की नाही आहे ॲक्च्युली आम्ही बनवणार की नाही बनवणार की बाहेर खाणार, तर तसं मी तुम्हाला सांगेल. पण आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन बाहेर जाणार आहोत थोडंसं शॉपिंग करण्यासाठी आणि बाहेर काय काय आहे, काय भेटतं नवीन जुनं सगळं बघणार आहोत जाऊन. तुम्ही पण चला.
मार्केटमध्ये आलो आहोत सामान घ्यायला आणि तुम्हाला मी समोर मंदिर दाखवते, किती सुंदर दिसतंय. सामान घेण्यासाठी आलो आहोत, तुम्हाला दाखवते काय सामान घेणार आहोत. धोती घ्यायची आहे माझ्या मिस्टरांना आणि बघूया काय काय घेणार आम्ही सामान. तुम्हाला मंदिर दाखवते, बघा मंदिर. आणि इकडे सगळे हॉटेल्स वगैरे आहेत आणि आम्ही तिकडे आम्ही तिकडे हॉटेल घेतलंय त्या साईडला. इकडनं बघा आम्ही घेणार आहोत धोती आणि इकडे खूप सारी व्हरायटी आहे धोतीची. आणि इकडे बघा कुंकू. मंदिर परत बघा एकदा. शॉपिंग करायची होती पण आम्हाला जसं सामान हवं तसं नाही भेटलेलं. आम्हाला लुंगी भेटली आहे दोनशे रुपयाची. आम्ही रामेश्वरम मध्ये हॉटेलमध्ये मस्त बसून जेवण बनवलं आहे आणि मस्त जेवत आहोत. घरचं जेवण, वांग्या बटाट्याची भाजी, चपाती. बघा तिकडे सगळं आमचं आहे सामान. आई तिथे आंबा पण आहे, सगळं सगळं घरच्यासारखं वाटतं.
काय काय एन्जॉय करायलाच बघा, आम्ही आंबे पण खायचं सगळंच खात.
हा ट्रिप असं वाटतं की आम्ही घरच्यासारखंच खातोय. थोडंफार आहे, होत आहेत प्रॉब्लेम थोड्याशा, पण ऍडजस्ट करून आम्ही करतोय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. भेटूया सकाळी. Bye bye, good night.